नागपूर आणि मुंबईला जोडणारा 701 किलोमीटर लांबीचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र Samruddhi Mahamarg राज्य सरकारचा हा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प. बडा गाजावाजा करत या प्रकल्पाचं उद्घाटन झालं, पण आता याच समृद्धी महामार्गाला भेगा पडल्यात. NDTV मराठीनं ही बातमी समोर आणली आणि एकच खळबळ उडाली. नेमकं आहे काय हा सगळा प्रकार, बघा.
या मोठमोठ्या भेगा पाहिल्यात का? या भेगा पडल्यात समृद्धी महामार्गावर. सरकारचं ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या समृद्धी महामार्गाची वर्षभरातच ही अवस्था आहे. छत्रपती संभाजीनगरच्या मालीवाडाजवळ समृद्धी महामार्गाला या भेगा पडल्या. जवळपास 3 सेंटीमीटर रुंदीच्या 50 फूट लांबीच्या या भेगा आहेत. नागपूर ते मुंबई अशा 701 किलोमीटरच्या समृद्धी महामार्गाचं बांधकाम 16 टप्प्यांमध्ये करण्यात आलं. त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आले. महाराष्ट्राच्या समृद्धीत भर पडणार असल्यानं शेतकऱ्यांनीही सोन्यासारखी जमीन सरकारला दिली. पण आता याच समृद्धी महामार्गावर कोट्यवधी रुपये खर्च करून वर्षभरातच भेगा पडल्या.
टेंडर प्रक्रियेत 23 कंपन्यांनी सहभाग घेतला. सर्व टेंडर हे 40% अभावमध्ये त्या ठिकाणी दिले गेले. त्यामुळे 11,442 कोटीचा हा प्रकल्प 15,554 कोटीवर त्या ठिकाणी गेला. त्याचा अर्थ 4,500 कोटीचा याच्यामध्ये भ्रष्टाचार म्हणा नाहीतर सरकारचा अतिरिक्त पैसा या ठिकाणी तिथं गेला.
जो यांचा समृद्धी मार्ग म्हणजे यांची समृद्धी त्याच्यात झाली, रोज लोकांचे जीव चाललेत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, पण या सरकारला त्याची काळजी नाही. समृद्धी मार्गामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचे परिणाम आहेत. या समृद्धी मार्गाला सुद्धा भेगा पडलेल्या आहेत, पण हे निर्लज्ज सरकार आहे. या सरकारला कुठली लाजशरम नाही.
Samruddhi Mahamarg हा महाराष्ट्राच्या समृद्धीपेक्षा त्यावेळचे निर्णय घेणाऱ्या सगळ्यांची समृद्धी करून गेलेला आहे. आज वर्ष झालं नाही, 400 एमचं कॉन्क्रीट तुम्ही वापरलेलं जर असेल तर भेग काय साधी फटी कुठं दिसली नाही पाहिजे.
महाराष्ट्राला भेगा पाडल्या यांनी, सामाजिक भेगा पाडल्या, आर्थिक भेगा पाडल्या, महाराष्ट्र राज्य डबघाईला नेलं.
स्वतःच्या हौशीसाठी आपल्याला मतं मिळाली नाहीत म्हणून आता वेगवेगळी आमिष सरकारच्या पैशातनं दाखवण्याचे काम करतायत.
एकीकडे संभाजीनगरच्या समृद्धी महामार्गावर भेगा पडल्या आहेत, तर दुसरीकडे शहापूर जवळून जाणाऱ्या समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या रस्त्यावर हे भलं मोठं भगदाड पडलंय. समृद्धी महामार्गावरून गावांना जाण्यासाठी पूल बनवण्यात आले आणि त्यात पुलावर हा मोठा खड्डा पडलाय.
उच्च दर्जाचं काम असल्यामुळे त्या पुलाला भोगदार पडला आहे.
कधी तयार झाला होता?
पूल महिना पण नसेल झालं चालू झालेलं.
हे गेल्या रविवारच्या पावसात झाले. कधी झाले?
हां, गेलं आत्ता हे 2 दिवसापूर्वीचा पाऊस होता, हा रविवारच्या पावसामध्ये.
हा मुरबाडपर्यंत हा रस्ता गेलेले आहे आणि मध्ये बरेचसे गावं आहेत आणि जो रविवारी पाऊस झाला त्या पावसामुळं हा रस्ता फुटला गेला. याच्यावरती शासनाने थोडासा लक्ष द्यायला पाहिजे आणि काय एखादी वित्त आणि काही घडू नये याच्यावरती शासनाने लक्ष द्यावे.
समृद्धी महामार्गासाठी जवळपास 55 हजार कोटी खर्च करण्यात आले. समृद्धी महामार्गावर खड्डे पडल्याचंही आधी समोर आलंय. महामार्गासाठी M40 ग्रेडचं सिमेंट वापरल्यास 20 वर्ष खड्डे पडत नाही असा दावा MSRDCनं केला होता. तो दावा या भेगांनी फोल ठरवलाय. वर्षभरातच समृद्धीची अशी अवस्था होत असेल तर या कामामध्ये नक्की कोणाचे खिसे भरले? समृद्धी महामार्गावरच्या या भेगांची बातमी NDTV मराठीनं दाखवताच प्रशासन खडबडून जागं झालं आणि भेगा भरण्याचं काम सुरू करण्यात आलंय. तुम्ही आम्ही दिलेल्या पैशातनंच हा समृद्धी महामार्ग तयार झालाय. आता त्याच्या मलमपट्टीचं कामही वर्षभरातच करावं लागत असेल तर अशी भेगाळलेली समृद्धी काय कामाची? Mohsin Shaikh, NDTV Marathi, Chhatrapati Sambhajinagar.